मला हे म्हणायचं आहे, ज्यांनी मराठा समाजाकरता आपलं संपूर्ण प्रतिष्ठा पणाला लावली, ज्या व्यक्तिमत्वाने देवेंद्र फडणवीसजींनी आपली प्रतिष्ठा पणाला लावून त्या ठिकाणी मराठा आरक्षण दिलं, आपण अशा व्यक्तिमत्वाला एकेरी भाषेत परिवाराबद्दल, आमच्या बद्दल अशा पद्धतीनं तुम्ही एकेरी भाषेत बोलता, हे महाराष्ट्र सहन करणार नाही आहे, आम्ही सहन करणार नाही आहे. आणि कुणाचं सरकार उलटवताय? 3 कोटी 17 लाख लोकांनी मतदान केलं आहे महायुतीला, 51.78% मतं मिळाले आहेत. असं सरकार तुम्ही उलथवणार आहे? खऱ्या अर्थाने ह्या भाषा बंद केल्या पाहिजे. आंदोलन करायचं करा, मागण्या करायच्या करा, पण खऱ्या अर्थाने आमचं सरकार उलथवणे, एकेरी भाषेत बोलणे, आमच्या आया बहिणीशी बोलणे हे काही कोणी खपवून घेणार नाही. कालची भाषा अर्वाच्य होती, ही भाषा या राज्यात करू नये अशी माझी या ठिकाणी आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या सर्वच आंदोलनकर्त्यांना अशी माझी या ठिकाणी विनंती आहे.